Hi friends, welcome to my channel. आपण आज मूग डाळाची साधी खिचडी बनवूया. त्यासाठी मी इथं कुकर ठेवलं, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम करून घेतलं. नंतर त्यामध्ये घातली आहे मोहरी. मोहरी तडतडू दिली आणि त्यानंतर त्यामध्ये घातले जिरे, कढीपत्ता घातला भरपूर, लसूण घातला आहे कट करून, बारीक तुकडे कट करून घेतले होते. परतून घेतलं व्यवस्थित. लसूणचा कलर बदलेपर्यंत हे फोडणी परतून घेतली. नंतर 2 मिरच्या कट करून घेतल्या आहे हिरव्या. मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर तिखट अजिबातच करायची नसेल तर नाही घातली तरी चालते, कारण सपाक खिचडी करतोय आपण ही साधी अगदी मूग डाळीची. त्यानंतर हळद घातली, परत थोडंसं व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर जेवढे तांदूळ घालायचे होते त्याच्या दुप्पट पाणी घातलं मी आणि कुकरवर झाकण ठेवलं. मीठ घातलं चवीपुरतं आणि कुकरवर झाकण ठेवलं पाण्याला उकळी येण्यासाठी. त्यानंतर एक डब्बाभर तांदूळ घेतले आहे, थोडेसे डब्याला कमी घेतले आणि डब्यात जी वरची बाजू शिल्लक राहिली तेवढीच मुगाची डाळ घातली आहे. मुगाची डाळ ही घरची आहे, ज्याला थोडीफार साल आहे, पण छान टेस्टी होते या साल असलेल्या डाळीची खिचडी. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतले. नंतर 3-4 पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर पाण्याला उकळी आली होती. हे बघा, मस्त पाणी उकळून झालं आहे. स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घेतले आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. नंतर कुकरला झाकण लावलं आणि एक शिट्टी होऊ दिली. आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल आणि त्यांना घशाचा त्रास असेल किंवा गिळताना त्रास होत असेल, टॉन्सिलचा त्रास असेल, तर यामध्ये पाण्याचं प्रमाण अजून थोडं वाढवायचं आणि एकदम पातळ अशी खिचडी तयार करायची. मी जी खिचडी केली आहे ती थोडी दाटसर बनवलेली आहे, पातळ नाही केली मी. त्यानंतर एक शिट्टी झाली होती, कुकर गार झाला. नंतर मी कुकरचं झाकण काढलं आणि मस्त अशी खिचडी ताटामध्ये सर्व केली आहे.
खिचडीबरोबर शेंगदाण्याची आणि मिरचीची असलेली चटणी घालायची थोडीशी, म्हणजे आजारी माणसाच्या तोंडाला छान चव येते आणि टेस्टी अशी खिचडी. त्यावर छान तूप वाढायचं 2 चमचे भरून आणि खिचडी आणि चटणी ताट सर्व करायचं. तुम्हाला जर माझी video आवडत असतील तर video ला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटही करा. video आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर video शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सर्व उन्हाळी पदार्थाच्या रेसिपीज या video नंतर upload होणार आहे, सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण video नक्की बघा. Thank you so much.